नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आशा आहे आनंदी असताल, मस्त असताल, फंटास्टिक असताल. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत, बहुतांश लोक काय म्हणतात की मला उद्योगधंदा तर सुरू करायचा आहे, पण माझ्याकडे लोन घ्यायला डॉक्युमेंट्स नाहीत, माझ्याकडे पैसे नाहीत, माझ्याकडे भांडवल नाही, मला आईवडील मदत करत नाहीत. असंख्य प्रश्न त्यांच्या डोक्यात असतात की माझ्याजवळ पैसेच नाहीत तर मी धंदा सुरू कसा करू, व्यवसाय सुरू कसा करू? मित्रांनो, मला सांगावंसं वाटतं की तुम्ही कमी पैशात सुद्धा आयुष्य बदलू शकतात स्वतःचं. 10 रुपयाचे 20 रुपये करता तुम्हाला आले पाहिजे, 20चे 200 रुपये तुम्हाला करता आले पाहिजे. त्यावेळेस तुम्ही भांडवल गोळा करू शकताल, त्या भांडवलाचा सदुपयोग करू शकताल. जगातला असा कोणताच उद्योग व्यवसाय नाही आहे की तो लाखो करोडो रुपये टाकल्यानंतरच चालतो. जी माणसं थोडी थोडी पैसे गोळा करतात, त्या पैशाचं मल्टिप्लाय करायला शिकतात, अशीच माणसं उद्योग व्यवसायात यशस्वी होतात. एक 20 वर्षाच्या पोराने मला विचारलं की यशस्वी व्हायचे पण पैसा नाही, काय करू, कसं करू? मी त्याला सांगितलं, तू छोटे मोठे कामं कर, नोकरी कर, जॉब कर, पैसा कमव आणि मग धंद्यात लाव. मला आठवतं, एका जागी मी वाचलं होतं, एका मुलाने पाव विकायला सुरुवात केली आणि हळूहळू तो पाव विकायला लागला, सायकलीवर विकायला लागला. मग त्यांनी हळूहळू सायकलीवरनं मग कॅरेट बांधायला सुरुवात केली. अशा रीतीने पहिले 200 रुपयाचे पाव विकले, मग 400चे विकायला लागला, मग 1000 रुपयाचे विकायला लागला. आता 2000 रुपयाचे प्रत्येक दिवसाला तो सकाळी सकाळी पाव विकतो. अशा रीतीने त्यांनी भांडवल उभा केलं आणि एक दिवशी त्याच्या डोक्यात आलं, का नाही आपण बेकरी सुरू केली पाहिजे. 1-1.5 लाख रुपये गोळा केल्यानंतर त्यांनी स्वतः बेकरी कशी उघडायची याचं ट्रेनिंग घेण्यासाठी एका जागी गेला, शिकला, समजला आणि एक छोटीशी माऊली बेकरी नावाने जिल्ह्याच्या ठिकाणी त्याने बेकरी सुरू केली. आज तीच बेकरी पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये पावांचा सप्लाय करते. विचार करण्यासारखी गोष्ट आहे, सांगण्याची गोष्ट आहे, समजण्याची गोष्ट आहे. तुमच्याकडे भरपूर पैसा आहे तरच तुम्ही उद्योग करताल, तरच तुम्ही व्यवसाय करताल, तरच तुम्ही प्रगती करताल असं नाही. तुमच्याकडे भले 4 पैसे जरी असले, तुमच्यात काही करण्याची धमक असली, काही करून दाखवण्याची इच्छाशक्ती असली, आत्मविश्वास तुम्ही दाखवला, नाही मी करणार, नाही मी पुढे जाणार, आज परिस्थिती कशीही असेल मला त्या परिस्थितीला बदलायचं आहे, त्यावेळेस तुम्ही तुमच्या आयुष्यात यशस्वी होताल. निरमा ब्रँड हा भारतातला सर्वोत्कृष्ट ब्रँड आहे, तुम्हाला माहिती असेल. पण या निरमाच्या मालकाला स्वतः गल्लीमध्ये जाऊन सायकलीवर निरमा विकायला लावायचा. करसनभाई पटेल ज्यावेळेस यांनी निरमा कंपनी सुरू केली, स्वतःचा निरमा यांनी स्वतः विकायला सुरुवात केली. मग असा हा माणूस जर सायकलीवर निरमा विकत विकत आज मल्टीनॅशनल निरमा कंपनी बघा प्रत्येक घरामध्ये, दूर सी सफेदी निरमा से आई हेमा रेशमा सबकी पसंद निरमा. मग निरमा ब्रँड जर एवढा ग्रासफूट लेवलवरनं यशस्वी होऊ शकतो, तर तुम्ही काय विचार करतायत की मला भांडवल करायला लोन देत नाहीत, पैसे भेटत नाही, आई वडील मदत करत नाहीत? तुम्हाला जे काय करायचं आहे ना, तुमच्या मनगटातल्या ताकदीवर करा, मग बघा तुमचं आयुष्य कसं बदलायला लागतं. त्यासाठी मित्रांनो, काय तुमच्याकडे नाही यापेक्षा तुम्ही काय काय करू शकता हे महत्त्वाचं आहे. तुमचं वय किती हे मॅटर करत नाही, मॅटर ओनली your thought, तुमचे विचार. आणि त्या विचाराला प्रगतीपथावर घेऊन जाण्यासाठी तुम्हाला संघर्ष करावा लागेल, झटावा लागेल. हाडामासाचं शरीर आहे, जेवढं घासताल, जेवढं उपयोगी करताल, जेवढं राबवताल, तेवढं ते तुम्हाला पैसे कमवून देणार आहे. त्यासाठी मित्रांनो, आजपासून कोणतंही काम करायचं असेल तर माझ्याकडे नाही हा शब्द डोक्यात घालू नका. कसं करता येईल त्याची लिस्ट तयार करा, शक्यता काय आहेत ह्या बघण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला काही जरी काम मिळालं तर त्या छोट्या कामामधनं मोठं काम कसं करायचं हे शिकण्याचा प्रयत्न करा आणि मग बघा तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये कशा रीतीने यशस्वी चाल करतात. तुमच्यासमोर कोणतंही उदाहरण असू द्या, जर तो माणूस आज त्याच्या आयुष्यात यशस्वी आहे, सक्सेसफुल आहे, उद्योजक आहे, व्यावसायिक आहे, पैसा कमवतोय, मग तो रडत बसला नाही की मला हे देत नाहीत, मला ते देत नाहीत, मला ही मदत मिळत नाही. त्यांनी जे भेटल ते काम केलं, पैसा कमवला, पैसा जमवला आणि धंद्यात टाकला आणि मग प्रगती केली. त्यासाठी मला सांगायचं एकच आहे, नो कभी कहना नहीं, हमेशा यस बोल के अपनी जिंदगी से शुरुआत करो और फिर देखो तुमच्या जीवनामध्ये कशा रीतीने परिवर्तन घडायला लागतं. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, फॉलो नक्की करा. तुमचे काही कमेंट्स, मतं असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगत जा. माझा व्हिडिओ तुम्ही शांत पद्धतीने शेवटपर्यंत ऐकला त्यासाठी खरंच मनापासून धन्यवाद. Thank you. Signing off, Sitaram Ghorade.